खंडणी गोळा करणे हा एकमेव उद्देश होता आणि त्या खंडणीच्या आडवा Santosh Deshmukh का आले म्हणून संतोष देशमुखांचा या ठिकाणी अतिशय निर्दयीपणे खून या लोकांनी केलेला आहे आणि ही सगळी बाब माननीय न्यायालयाच्या लक्षात आलेली आहे. तपासामध्ये हे सगळं संपूर्ण आलेलं आहे ना. हे बाकीचे जे प्यादे आहेत, मारायला लावलेले लोक, हे कुणी मारायला यांचेच फोन झालेले आहेत. मारल्याच्या नंतर लाईव्ह सुद्धा यांना करून दाखवण्यात आलेलं आहे, ते पण तपासामध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे.
परंतु आता या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती म्हणून Walmik Karad असल्यामुळं धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला होता. आता आका निश्चित झाल्यामुळे धनंजय मुंडे यांना क्लीन चिट मिळाली आहे का या प्रकरणामध्ये?
अजून क्लीन चिटचा काय संबंध आहे? कसल्या प्रकारचे क्लीन चिट आहे? अहो 100% हे जे आहेत, मी अगोदरच म्हणलेलं आहे, हे दोन लोक जे आहेत तुम्ही जे नाव घेतायत ते आणि आका हे शोलेतल्या कॉईनसारखे आहेत. छापा बी हेच, काटा बी हेच, अशा पद्धतीनं या लोकांची त्या ठिकाणी वागणूक होती. नशिबानं आता त्या तपासामध्ये काय आलेलं आहे त्याचा संपूर्ण तपास काय आमच्यापर्यंत आलेला नाही.
धस साहेब, पण या संपूर्ण प्रकरणामध्ये वारंवार धनंजय मुंडे सांगत होते की Walmik Karad हे दोषी नाही आहेत आणि तशा स्वरूपाचा दावा सुद्धा प्रसारमाध्यमांसमोर त्यांनी अनेक वेळा केला.
हो, त्यांनी त्यांचा दावा मग हे काय आता न्यायालयाने दाखवला ना दावा. हे जे निरीक्षण नोंदवलेले आहे त्या निरीक्षणामध्ये प्रमुख सूत्रधार, मुख्य सूत्रधार, अजून काय म्हणायचं, मेन गँगस्टर, आणखी काय मास्टर माइंड, अजून जे जे सगळे शब्द आहेत ते सगळे कोर्टाने वापरलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.